हातभट्टीने दारू तयार करण्याचे रसायन नष्ट, चोपडा पोलिसांची कारवाई. चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागात हातभट्टीची दारू बनवण्यासाठी वापरण्यात येणारे रसायन आणि हातभट्टीची दारू नष्ट करण्याची कारवाई ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात ग्रामीण भागातील 4 गावात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये हातभट्टीची दारू आणि दारू तयार करण्यासाठी वापरले जाणारे रसायन असा 20,700 रुपयाचा माल नष्ट करण्यात आला आहे. याविषयी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी दिली. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
मॅडम, आज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गावचे दारू बनवणारे ते रसायन त्याच्यावर आपण कारवाई केलेली आहे. तर किती गावं आहे आणि किती लिटर रसायन नष्ट केले?
आम्ही 4 गावांमध्ये एकूण रेड केलेले आहे. येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या धर्तीवर 2 नंबर धंदे सगळे बंद करायचे आहेत. त्या धर्तीवर आम्ही 4 गावांमध्ये रेड करून जवळपास 600 लिटर रसायन आणि 15 लिटर दारू 4 केसेस केलेले आहेत. त्याची टोटल किंमत आहे 20,750 रुपये आणि सगळ्या स्टाफने आणि मी मिळून कारवाई केलेली आहे.
ओके. कोणावर असं गुन्हा वगैरे दाखल केलेले आहे का?
4 गुन्हे दाखल केलेले आहेत याचे.
त्या आरोपी वगैरे असं
आरोपी फरार आहेत. भट्ट्यांजवळ आम्हाला कोण मिळून आलं नाही. आरोपी फरार आहेत.
संपूर्ण रसायन जे नष्ट करण्यात आलेले आहे.
हो, रसायन जागेवर नष्ट करण्यात आले, ओतून देऊन भट्ट्या वगैरे तोडण्यात आलेले आहेत.
Loknayak news.